तर बघा, हे पिंपळाचं झाड आहे या गार्डनमध्ये. बघा ही पानं. आता हा पिंपळ थोडा लहान आहे, मोठा झाल्यावर किती ऑक्सिजन देईल. असे प्रत्येक वड, पिंपळ, गुलमोहर सगळी झाडं इथं आहेत आणि म्हणून हा गार्डन गारवा देतो, थंडावा देतो. तुम्हाला पाहिजे असेल तर नारळ पाणी पण देईल, पण थोडं थांबावं लागेल दोन तीन वर्ष. हे बघा, झाड हे आपल्याला सर्व काही देतं, म्हणून झाड लावा, वृक्षांची तोड करू नका, वृक्ष वाचवा आणि आपलं सजीव किंवा प्राणी मात्राला, सजीवांना वाचवा. ओके, नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. मित्रांनो, हे मैदान आहे, गार्डन आहे आणि इकडे बघा पूर्ण मैदान हे खाली आहे. पाऊस पडतोय ना, पाच पाच दहा दहा मिनिटात की अर्ध्या तासात पाऊस आला की लगेच पळावं लागतं, म्हणून सकाळी सकाळी हे मैदान आता खाली आहे, कारण प्रत्येकाला छत पाहिजे असतं, हा पावसापासून सुरक्षा पाहिजे असते, पावसापासून बचाव पाहिजे पाहिजे असतो आणि तो बचाव वरच्या छपराने होतो किंवा घराने होतो. पक्षी आपले खोप्यात आणि माणसे, जीव सगळे आपल्या घरट्यात किंवा घरात किंवा बंगल्यात. तर अशा प्रकारे हे नियोजन असतं आणि हे नियोजन खराब होऊ नये म्हणून प्रत्येक जीव आपला प्रयत्न करत असतो. कोणी दिसतं का बघा, पण तिकडे बघा ते मंडळी दिसते, पोरं आहेत किंवा तरुण मंडळी असणार. तर ते बघा दूरवर बघा, वरती पत्रा आहे, छत आहे, म्हणून ते पत्र्याच्या शेडखाली किंवा पत्र्याखाली कौला कौलारू दिसतंय, ते इथं दिसत आहेत. ओके, तर असं प्रत्येक जीवाने व्यवस्था केलेली असते आणि तो आपल्या सुरक्षा करतो. आणि करोडो वर्षापासून प्रत्येक जीव, प्रत्येक प्र प्रजाती, प्रत्येक प्रजाती ही शाबूत आहे, जिवंत आहे आणि चालत आलेली आहे. तर माझं हे तत्व असं आहे की जीवन हे चालत राहावं, प्रत्येकानं या निसर्गाला सहकार्य करावं आणि या निसर्गाशी जुळून घ्यावं. निसर्गाला डिस्टर्ब किंवा त्रास देऊ नये. हिरवळीत तुम्ही जर मिसळाल, मिळाल, पक्ष्यांशी दोस्ती कराल, मैत्री कराल तर पक्षी सुद्धा तुम्हाला दिसतील आपल्या वातावरणामध्ये. ओके, तर चला बाय. हा व्हिडिओ खूप सुंदर होईल आणि तुम्हाला आवडेल ही आशा बाळगतो. चला बाय. ओके, चला बाय. जय निसर्ग.